अल्टरनेटर कोणत्या प्रकारचा जनरेटर आहे? ए डी सी जनरेटर, पर्याय क्रमांक B A C, C hybrid, D step up. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे अल्टरनेटर हा ए सी जनरेटर आहे, म्हणून प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, अल्टरनेटरमध्ये ई एम एफ कशामुळे निर्माण होते? ए स्थिर विद्युतदाबामुळे, बी फिरत्या चुंबकीय क्षेत्रामुळे, सी प्रतिध्वनीमुळे, डी उष्णतेमुळे. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक बी, अल्टरनेटरमध्ये फिरत्या चुंबकीय क्षेत्रामुळे ई एम एफ निर्माण होते. अल्टरनेटरमध्ये फील्ड वाइंडिंग कोठे असते? पर्याय क्रमांक A stator, B rotor, C neutral, पर्याय क्रमांक डी अर्थ. अल्टरनेटरमध्ये फील्ड वाइंडिंग रोटरमध्ये असते, म्हणून पर्याय क्रमांक बी हे अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, अल्टरनेटरमध्ये आर्मेचर वाइंडिंग कोठे आहे? ए रोटरमध्ये, बी कम्युटेटरमध्ये, सी स्टेटरमध्ये, डी ब्रशेसमध्ये. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अल्टरनेटरमध्ये आर्मेचर वाइंडिंग हे स्टेटरमध्ये असते. प्रश्न क्रमांक पाच, थ्री फेज अल्टरनेटरचा फायदा कोणता? पर्याय क्रमांक ए व्होल्टेज कमी लागतो, पर्याय क्रमांक बी सतत शक्ती मिळते, पर्याय क्रमांक सी एकाच वेळेस डी सी मिळते, पर्याय क्रमांक डी वायरची गरज लागत नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सतत शक्ती मिळते. प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा, ब्रशेस एक्सायटेशन सिस्टीममध्ये काय वापरले जाते? पर्याय क्रमांक ए कम्युटेटर, पर्याय क्रमांक बी रोटेटिंग डायोड्स, पर्याय क्रमांक सी Transformers, डी कॅपॅसिटर. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रोटेटिंग डायोड्स. प्रश्न क्रमांक सात, अल्टरनेटरमध्ये पॉवर फॅक्टर कोणावर अवलंबून असतो? ए लोडवरती, बी फ्रिक्वेन्सीवरती, C rotor speed, D armature resistance. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लोड. प्रश्न क्रमांक आठ, व्होल्टेज कंट्रोल अल्टरनेटरमध्ये कोणाद्वारे केले जाते? A circuit breaker, B A V R, C M C B, D switch gear. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पर्याय क्रमांक B A V R, automatic voltage regulator. प्रश्न क्रमांक नऊ, सिंक्रोनस अल्टरनेटरचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य कोणते? पर्याय ए स्पीड व्हेरिएबल, पर्याय बी कॉन्स्टंट स्पीड, पर्याय सी फ्रिक्वेन्सी बदलते, डी टॉर्क कमी असतो. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॉन्स्टंट स्पीड. प्रश्न क्रमांक दहा, फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी काय करावे लागते? ए रोटरची स्पीड वाढवा, पर्याय क्रमांक बी व्होल्टेज वाढवा, पर्याय क्रमांक सी करंट वाढवा, पर्याय क्रमांक डी पोल्स कमी करा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रोटरची स्पीड वाढवा. प्रश्न क्रमांक अकरावा, पोल संख्या वाढल्यास फ्रिक्वेन्सी कशी होते? पर्याय ए वाढते, बी कमी होते, सी अपरिवर्तित राहते, डी अचानक बदलते. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पोल संख्या वाढल्यास फ्रिक्वेन्सी कमी होते. प्रश्न क्रमांक बारावा, उच्च क्षमतेच्या अल्टरनेटरमध्ये कूलिंग कोणत्या प्रकारचे असते? A air cooling, B oil cooling, C hydrogen cooling, D water cooling. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उच्च क्षमतेच्या अल्टरनेटरमध्ये हायड्रोजन कूलिंग असते. प्रश्न क्रमांक तेरावा, एका अल्टरनेटरचे फिफ्टी हर्ट्ज फ्रिक्वेन्सी निर्माण करते आणि त्यात चार पोल्स आहेत, तर त्याचा सिंक्रोनस स्पीड किती असेल? ए बाराशे आर पी एम, बी पंधराशे आर पी एम, सी एक हजार आर पी एम, डी तीन हजार आर पी एम. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंधराशे आर पी एम.
प्रश्न क्रमांक चौदा, अल्टरनेटरमध्ये स्लिप रिंग का वापरतात? ए ए सी काढण्यासाठी, बी रोटरला डी सी देण्यासाठी, सी फ्रिक्वेन्सी मोजण्यासाठी, डी वायजनिंग वायंडिंग जोडण्यासाठी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रोटरला डी सी सप्लाय देण्यासाठी. प्रश्न क्रमांक पंधरावा, कुठल्या सिस्टीममध्ये मेकॅनिकल कॉन्टॅक्ट टाळले जातात? पर्याय A brush type exciter, B brushless exciter, C D C generator, D battery supply. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रशेस एक्सायटर. प्रश्न क्रमांक सोळा, अल्टरनेटरमध्ये आर्मेचर रिॲक्शन कशामुळे होते? A field flux, B load current, C rotor speed, D voltage drop. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लोड करंट. फक्त किती E M M E M F स्टेटरमध्ये निर्माण होते? ए एक फेज, बी दोन फेज, सी तीन फेज, डी न्यूट्रल. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तीन फेज. प्रश्न क्रमांक अठरावा, ए व्ही आर कशावर नियंत्रण ठेवतो? A frequency, B current, C rotor field voltage, D load. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रोटर फील्ड व्होल्टेज.